सिने व प्रशासकीय क्षेत्रातील दिग्गजांच्या उपस्थितीत तेजस्विनी महाराष्ट्र पुरस्कार सोहळा संपन्न. SS Cinevision व आझाद फाउंडेशन यांच्या माध्यमातून मागील 6 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात कला, क्रीडा, प्रशासकीय, सामाजिक, राजकीय, उद्योग, शिक्षण, आरोग्य तसेच सांस्कृतिक या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिभावंत महिलांचा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरव करण्यात आले, जेणेकरून त्यांच्या उत्साहात वाढ व्हावी आणि इतरांना देखील त्यांच्या कर्तबगारीची प्रेरणा मिळावी. या हेतूने दरवर्षी हा पुरस्कार सोहळा सिकंदर सय्यद आणि आदम सय्यद यांच्या संकल्पनेतून आयोजित केला आहे. यंदा तेजस्विनी महाराष्ट्राची या पुरस्काराने संपूर्ण महाराष्ट्रातील 160 प्रतिभावंत महिलांचा सन्मान मोठ्या दिमाखदार आणि सिनेसृष्टी व प्रशासकीय सेवेतील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन SS सिनेव्हिजनचे डायरेक्टर सिकंदर सय्यद व आझाद फाउंडेशनचे अध्यक्ष आदम सय्यद यांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कल्पना कपिले, पोलीस उपसंचालक, पोलीस उपसंचालक कार्यालय मुंबई, ACP Sanjay Patil, अनेक सुपरहिट चित्रपट आणि TV सिरियलचे दिग्दर्शक अर्शद खान, क्रिएटिव्ह रियालिटी शोचे दिग्दर्शक सलीम शेख, प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक हुमायू कबीर, सारेगामा फेम निरुपमा डे, अभिनेत्री सिद्धी कामत, भारत सरकारच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विजेते व आंतरराष्ट्रीय धावपटू इब्राहिम अरेभावी, रोजगार निर्मिती क्षेत्रात आघाडीवर असलेल्या टॅलेंट कार्प सोल्युशनचे संचालक डॉक्टर मेहबूब सय्यद या दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व कर्तबगार महिलांचा त्यांच्या कामगिरीबद्दल तेजस्विनी महाराष्ट्राची पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन TIMES OF PUNEचे सतीश राठोड आणि स्नेहा कुलकर्णी यांनी केले.
SS सिनेविजनतर्फे आज तेजस्विनी हा पुरस्कार पुण्यामध्ये पार पडला आणि त्यामध्ये पोलीस मित्र मंडळ महाराष्ट्र राज्याच्या बऱ्याच महिला मंडळ इथं आहे की ज्यांना पुरस्कृत केलं गेलेलं आहे त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल. तर त्यांच्याकडून जाणून घेऊन नेमकं त्या कशा पद्धतीनं काम करतात आणि पोलिसांना त्यांची मदत कशी होती. नमस्कार मॅम, TIMES OF PUNEमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हाला हा आज पुरस्कार मिळाला आहे, तर तुम्ही पोलीस मित्रांना सपोर्ट कसा करता आणि कशा पद्धतीनं तुमचं कार्य चालतं?
मी नूरजा बशीर शेख, पोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
आणि हे आम्ही जे हे काम करतो 10 वर्षापासून करतो आहे आणि आमची रजिस्टर्ड संस्था आहे. तर जसं काय आता गणपती असतात, नवरात्री असतात, पालखी असतात, त्यावेळेस आमचे पोलीस मित्र मंडळ फक्त पुण्यातही नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदोबस्तमध्ये मदत करतात. आणि जे पोलीस असतात त्यांना एवढं वेळ भेटत नाही की ते मेडिकल वगैरे करे, त्यांच्यासाठी आम्ही मेडिकल कॅम्प करतो, कॅल्शियम, BP, sugar checkup करतो. त्यांचे जे पण आजार असतात त्याच्यावर आम्ही त्यांचं चेकअप करून हाडांची तपासणी, ब्लड डोनेशन कॅम्प असं पद्धतीने पूर्ण वर्षभर आम्ही काम करतो.
गृहिणीपद सांभाळता सांभाळता हे काम करताना काही अडचणी येतात का?
हो, अडचणी खूप येतात, कारण की मुलं लहान बाळपण आहे माझा आणि सर्वांचे आहेत म्हणजे घरी, तर त्यांचं शाळेचं बघून सगळेजण जॉब करतात, ॲडव्होकेट आहेत, ते आपले होमगार्ड आहेत, सगळे आहेत म्हणजे नाही का, त्यामध्ये पत्रकार आहेत, ते आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर ते घरातलं सगळं बघून आणि मग ज्यावेळेस त्यांना वेळ भेटतो त्यावेळेस आम्ही सगळे एकत्र येऊन पोलिसांना मदत करतो.
तुमच्या या खूप मोठ्या समाजकार्याबद्दल TIMES OF PUNEकडून तुमचं खूप खूप अभिनंदन.
खूप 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 धन्यवाद. आमच्या पूर्ण पोलीस मित्र मंडळाच्या वतीने पुणे टाइम्सचं मी धन्यवाद करते की त्यांनी मला दोन शब्द बोलायची <laughs> संधी दिली. आणि मी SS सिनेविजनचे सिकंदर सरांचं खूप धन्यवाद करते, कारण की एक आम्ही गृहिणी आहे आणि ते आम्हाला कोणी ओळखत नाही जास्त, पण ह्या माध्यमातून आमची एक तेजस्विनी महाराष्ट्राची म्हणून आम्ही सगळे महिलांचे त्यांनी सत्कार केले आणि आम्हाला समाजात त्यांनी आम्हाला सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करते. Thank you.
Kancholi. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.